R G BANSOD tech या चॅनलवरती आपले स्वागत आहे. हे बघा, आता आपण हा मशरूमचा ऑयस्टर मशरूमचा हार्वेस्टिंग केलेला प्लांट पाहत आहोत. तर तुम्ही बघू शकता, या अशा पद्धतीने दोऱ्याच्या सहाय्याने पूर्ण बेड हे लटकवले जातात. आणि आपल्याला जर मशरूम फार्मिंग करायची असेल तर आपल्याला सुद्धा अशा पद्धतीने नियोजन करायचे असते. बघा, आता इकडे मशरूम आलेला आहे. बघा, इकडं हार्वेस्टिंग बाकी आहे, त्याच्यामुळे हे मशरूमचे फुलं आपल्याला दिसत आहे. तर हे काढणी योग्य झाल्याच्या नंतर आपल्याला काढणी करून घ्यायची असते. तर अशा पद्धतीने आपल्याला सुद्धा शेडची बांधणी करायची आहे. तर त्याकरता मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, आता इकडं पूर्ण हार्वेस्टिंगला माल आलेला आहे. तर तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला मशरूमची शेती करायची असते. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत.